मागील काही महिन्यांपूर्वी महाड तालुक्यातील वहुर येथील रहिवाशी वैशाली चोरगे यांनी पोलीस ठाणे व तहसीलदार यांच्याकडे तक्रार केली होती, परंतु वैशाली चोरगे यांना न्याय मिळत नसल्याने अखेर त्यांनी 26 जानेवारी रोजी महाड तहसील कार्यालयासमोरच उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. गावातील काही लोकांनी हिटलरशाही पद्धतीने वैशाली चोरगे यांच्या राहत्या घराचे बाथरूम तोडले, तसेच त्यांना शिवीगाळ देखील करण्यात आली होती. गावातील कोणत्याही कार्यक्रमाला न बोलावणे तसेच वाळीत प्रकरणासारखी वागणूक देणे अशी तक्रार वैशाली चोरगे यांनी यापूर्वीही तहसीलदार यांच्याकडे केली होती, परंतु न्याय मिळत नसल्याने वैशाली चोरगे या प्रजासत्ताक दिनीच बेमुदत उपोषण करणार आहेत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचे वैशाली चोरगे यांनी लेखी निवेदनामध्ये नमूद केले आहे.
नमस्कार, माझं नाव वर्षा राजेश जाधव. माझं गाव धामणदेवी आणि माझी आई वैशाली विश्वास चोरगे, राहणार वहुर.
हॅलो.
तिथे त्यांचं घर आहे माझ्या आईचं. त्या घराच्या शेजारी एक सभागृहाचं काम चालू आहे.
त्याचे कारण
तिथे माझ्या आईचा बाथरूम होतं.
त्या हं,
ते बाथरूम त्या आमच्या गावातल्या पार्टीच्या लोकांनी जोर जबरदस्ती करून रात्री 8 वाजता येऊन ते तोडले.
हं. हां, बोलते.
तोडून त्याच्यानंतर तिथे माझी बहीण एक गरोदर होती, तिने ते मोबाईलद्वारे काही व्हिडिओ करत होती त्यांची.
माझ्याबरोबर बसल्यामुळे
ती करत असताना तिला धक्काबुक्की करण्यात आली, तिचा मोबाईल हातातून खेचण्यात आला.
बसल्यामुळे
ही तक्रार आम्ही नोंदवली होती. आणि अध्यक्ष, आमच्या गावातील अध्यक्ष, त्यांनी हे हात तिचा पिळगटला.
याच पाच इसमांकडून याच याच पाच इसमांकडून
आम्ही ती तक्रार पोलीस स्टेशनला केली, तहसीलदार साहेबांना पण सांगितलं अर्ज करून, प्रांत ऑफिसला अर्ज केले, आमच्या सगळीकडे अर्ज केले आम्ही, पण आम्हाला अद्याप त्याचा न्याय मिळालेला नाही.
हॅलो, हां, या पाच इसमांकडून हल्ला करण्यात आला होता व त्याबाबत
म्हणून आम्ही येत्या 26 जानेवारी
आपल्या महाड MIDC police ठाण्यात गुन्हा
च्या दिवशी तहसील ऑफिसच्या समोर, तहसीलदारांच्या समोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
गुन हां
आणि जोपर्यंत आम्हाला पूर्णपणे न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावरून उठणार नाही.
गांभीर्यपूर्वक विचार करून हां.
पाहत रहा, सामील व्हा, जोडले जा स्वराष्ट्र माझामध्ये.